जगुनी घे जरा, सांगतो क्षण हा आजचा, विसरू कालच्या उद्याच्या चिंता ही जरा. ही तुझी जिंदगी दो क्षणाची नशा.
Everyone, welcome to Alpi's Happy Place. मी अल्पिता, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तर आज अ, श्रावणी सोमवारचा शेवटचा शनिवार आहे. तर अ, तर आज श्रावणातला शेवटचा शनिवार आहे. तर शनिवार श्रावणातल्या शनिवारी आमच्याकडे पूजा असते. सो त्याचीच तयारी चालू आहे. So stay tune with me. आम्ही कशी पूजा करतो ते तुम्हाला दाखवतो. ॲक्च्युली <clears throat> खूप लेट झाली पूजा, नाही तर दुसऱ्या तिसऱ्या शनिवारपर्यंत होऊन जाते, पण यावेळी पण होण्या होण्या चाललेलं आणि फायनली होते आता पूजा. सो चला, खूप कामं पण आहेत आणि तुम्हाला दाखवते पण की आमच्याकडे पूजा असताना काय गडबड असते, काय कशी पूजा होते ते. सो चलो. सकाळी लवकर उठून शिरा झालेला आहे प्रसादाचा, बाकीची तयारी झालेली आहे. हां, चालू झालेली आहे. पोपो.
सर्वस्य बुद्धिरूपेण जनस्य हृदि संस्थिते स्वर्गापवर्गदे देवी नारायणी नमोऽस्तु ते.
कलाकाष्ठादिरूपेण परिणामप्रदायिनी विश्वस्य परतौ शक्ते नारायणी नमोऽस्तु ते.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते.
सृष्टिस्थितिविनाशानां शक्तिभूते सनातनी गुणाश्रये गुणमये नारायणी नमोऽस्तु ते.
कोको कोण आहे सोनू?
शरणागत दीनार्थ परित्राण परायणे
सोनशा चला आत जाऊया.
सर्वस्यार्थे हरे देवी नारायणी नमोऽस्तु ते.
हंसयुक्त विमानस्थे ब्रह्माणि रूपधारिणी
कौशाम्भक्षरिके देवी नारायणी नमोऽस्तु ते.
त्रिशूलचन्द्राहीधरे
महावृषभवाहिनी
माहेश्वरी स्वरूपेण नारायणी नमोऽस्तु ते.
मयूरकुक्कुटवृते महाशक्तिधरे नघे
कौमारी रूपसंस्थाने नारायणी नमोऽस्तु ते.
शङ्खचक्रगदाशार्ज्वा गृहीतपरमायुधे प्रसीद वैष्णवी रूपे नारायणी नमोऽस्तु ते.
गृहीतो ग्रमहाचक्रे दंष्ट्रो धृतवसुन्धरे वराहरूपिणी शिवे नारायणी नमोऽस्तु ते.
हे रवीना बघा.
हा सोना, हे बघ काय करतायत.
वाव.
हे बघ काय करतायत. हे बघ, हे बघ काय करतायत, हे बघ.
नारायणी नमोऽस्तु ते.
किरीटिनी महावज्रे
सहस्रनयनोज्ज्वले वृत्रप्राणहरे चैन्द्रे नारायणी नमो.
मम्माला काय मम्माला काय बोलायचं? अपी अप, अपी अप. तुला असं बोलायचं, अपी अप, अपी अप, असं अपी अप.
आज मावशीची जागा रवीनाने घेतली, नाही तर मावशी वाती बनवत असते.
आई, आई, मम्मा, डॅडी, आजू, आजू नाही, पप्पा.
काय?
शिवदूती स्वरूपेण हतदैत्यमहाबले घोररूपे महारावे नारायणी नमोऽस्तु ते.
दंष्ट्राकरालवदने शिरोमाला विभूषणे चामुण्डे मुण्डमदने नारायणी नमोऽस्तु ते.
लक्ष्मी लज्जे महाविद्ये श्रद्धे पुष्टि स्वधे ध्रुवे.
महारात्रि महाविद्ये नारायणी नमोऽस्तु ते.
मेधे सरस्वती वरे भूतिभाभवितामसि नियते त्वं प्रसीदेशि नारायणी नमोऽस्तु ते.
किती झालं?
श्री हरी जगत पिता दूर करीतो व्यथा, ऐका सत्यनारायणाची कथा. उल्कामुख राजा होता महाथोर, तयाची पत्नी होती सुंदर. नदी किनारी एकदा त्यांनी घातली महापूजा दोघांनी. आली एक नौका त्याच मार्गानी, नाव भरलेली पूर्ण द्रव्यानी. होती व्यापारी साधू बाण्याची, रीत पाहण्यास आला पूजनाची. उल्का मुकुत्यास बोले ऐकावे, व्रत नारायणाचे आचरावे. मनो इच्छित फळ मागावे, चरणी श्री हरीच्या लागावे. घराशी आला वाणी परतून, तयाची पत्नी होती शिलवान. तयास न होते काही संतान, केला नवस म्हणून वाण्यान. पती पत्नीला जाहली जान, कन्या ही झाली त्यास रूपवान. कलावती म्हणून कन्येचे नाव ठेविले त्याने आवडीचे. योगियांची ही प्रथा जाईना कधी वृथा, जाईना कधी वृथा.
ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा.
लीलावतीने काही दिवसान दिली नवसाची त्यास आठवण. बोल पत्नीचे ऐसे ऐकून, दिले उत्तर साधू वाण्यान. लग्न कन्येचे होता मानान, करीन पूजा मोठ्या थाटान. दूत कांचन नगरी धाडीला, वर एक वैश्यपुत्र ठरविला. केले हो कन्यादान बापान, विवाह पार पडला थाटान. व्रत नवसाचे गेला विसरून, म्हणून वृष्ट झाले भगवान. जावयासह आला तो वाणी, करण्या धंदा आपला मानानी. नगर ते होते चंद्रकेतूचे, इथेच ग्रह फिरले दोघांचे. चंद्रकेतूच्या महालातून चोराने द्रव्य नेले चोरून. राजदूताने पाहिली चोरी, आला तो चोर वाण्याच्या दारी. चोरीचे द्रव्य तेथे टाकून पळाला चोर दूत पाहून. साधू वाण्यावरी आला आळ, केले दोघासी कैद तात्काळ. करता आणि करविता काय घडवितो आता, काय घडवितो आता.
ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा.
लीलावतीस दुःख बहु झाले, घरी ही द्रव्य चोरीस गेले. लागल्या मागू दोघीही भिक्षा, पूजा न केल्याचीच ही शिक्षा. होते ब्राह्मणा घरी पूजन, आली कलावती ते पाहून. घरी सांगून तिने मातेला, घातली पूजा त्याच वेळेला. चंद्रकेतूच्या तेव्हा स्वप्नात देव जाऊन देती दृष्टांत. दोघे निर्दोष असती व्यापारी, सोडून द्यावे त्यांना सत्वरी. सुटता कैदेतून तो वाणी, निघे भरून नौका द्रव्यानी. झाली इच्छा तोच देवाची, परीक्षा घेण्या साधुवाण्याची. येऊनी त्यास म्हणती भगवंत, ठेविले काय आहे नौकेत. म्हणे तो नौका माझी तरलेली, वेली व पाणियाने भरलेली. हो खरे तुझे ते बोलून, यती ते दूर बसले जाऊन. द्रव्य गेले व पाने पाहिली, क्षमायतीची त्यानी मागितली. वेली पानाचे द्रव्य बनवून दिले यतीने त्यास परतून. बांधवा संगे साधुवाण्यान केले नारायणाचे पूजन. ठेवा हृदयी सत्यता, श्रीहरीशी पूजिता, श्रीहरीशी पूजिता.
ऐक सत्यनारायणाची कथा, ही ऐक सत्यनारायणाची कथा.
आला तो वाणी आपुल्या नगरात, जावई राहिला तो नौकेत. बातमी ऐकुनी आनंदाची, हर्षली भार्या साधुवाण्याची. गेली लीलावती ती चटकन, पतीचे घ्यावयास दर्शन. घरी कलावतीने भक्तीन केले नारायणाचे पूजन. नाही केला प्रसाद भक्षण, तशीच गेली घेण्या दर्शन. म्हणून वृष्ट झाले भगवान, दिली नौका नदीत बुडवून. आकाशवाणी ती पडे कानी, आली कन्या प्रसाद त्यागुनी. तिचा पती मिळेल परतूनी, जर येईल प्रसाद भक्षुनी. घरी कलावतीने जाऊन आली त्वरे प्रसाद भक्षून. पतीसह नौका दृष्टीस, घातली पूजा हर्ष सर्वास. श्री प्रसाद बक्षिता लाभे सौख्य सर्वथा, लाभे सौख्य सर्वथा.
ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा.
श्री हरी जगत पिता दूर करीतो व्यथा, ऐका सत्यनारायणाची कथा.
ही ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा.
उल्कामुख राजा होता महाथोर, तयाची पत्नी होती सुंदर. नदी किनारी एकदा त्यांनी घातली महापूजा दोघांनी. आली एक नौका त्याच मार्गानी, नाव भरलेली पूर्ण द्रव्यानी. होती व्यापारी साधू बाण्याची, रीत पाहण्यास आला पूजनाची. उल्कामुख त्यास बोले ऐकावे, व्रत नारायणाचे आचरावे. मनोइच्छित फळ मागावे, चरणी श्री हरीच्या लागावे. घराशी आला वाणी परतून, तयाची पत्नी होती शिलवान. तयास न होते काही संतान, केला नवस म्हणून वाण्यान. पती पत्नीला जाहली जाण, कन्या ही झाली त्यास रूपवान. कलावती म्हणून कन्येचे नाव ठेविले त्याने आवडीचे. योगी यांची ही प्रथा जाईना कधी वृथा, जाईना कधी वृथा.
ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा.
लीलावतीने काही दिवसान दिली नवसाची त्यास आठवण. बोल पत्नीचे ऐसे ऐकून दिले उत्तर साधुवाण्यान. लग्न कन्येचे होता मानान, करीन पूजा मोठ्या थाटान. दूत कांचन नगरी धाडीला, वर एक वैश्यपुत्र ठरविला. केले हो कन्यादान बापान, विवाह पडला थाटान, व्रत नवसाचे गेला विसरून, म्हणून भृष्ट झाले भगवान. जावयासह आला तो वाणी, करण्या धंदा आपला मानानी. नगर ते होते चंद्रकेतूचे, इथेच ग्रह फिरले दोघांचे. चंद्रकेतूच्या महालातून चोराने द्रव्य नेले चोरून. राजदूताने पाहिली चोरी, आला तो चोर वाण्याच्या दारी. चोरीचे द्रव्य तेथे टाकून पळाला चोर दूत पाहून. साधुवाण्यावरी आला आळ, केले दोघासी कैद तात्काळ. करता आणि करविता काय घडवितो आता, काय घडवितो आता.
ऐक सत्यनारायणाची कथा, ही ऐक सत्यनारायणाची कथा.
लीलावतीस दुःख बहु झाले, घरी ही द्रव्य चोरीस गेले. लागल्या मागू दोघीही भिक्षा, पूजा न केल्याचीच ही शिक्षा. होते ब्राह्मणा घरी पूजन, आली कलावती ते पाहून. घरी सांगून तिने मातेला, घातली पूजा त्याच वेळेला. चंद्रकेतूच्या तेव्हा स्वप्नात देव जाऊन देती दृष्टांत. दोघे निर्दोष असती व्यापारी, सोडून द्यावे त्यांना सत्वरी. सुटता कैदेतून तो वाणी, निघे भरून नौका द्रव्यानी. झाली इच्छा तोच देवाची, परीक्षा घेण्या साधुवाण्याची. येऊनी त्यास म्हणती भगवंत, ठेविले काय आहे नौकेत. म्हणे तो नौका माझी तरलेली, वेली व पाणी याने भरलेली. होवो खरे तुझे ते बोलून, यती ते दूर बसले जाऊन. द्रव्य गेले व पाने पाही.
वार्ता विघ्नाची नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उरी शेंदुराची, कंठी गळते माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मना कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाखचित तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओढी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभा शोभला रसुल्ले नोपुरे चरणी घातलया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर.
क्षमायतीची त्यानी मागितली. वेली पानाचे द्रव्य बनवून दिले यतीने त्यास परतून. बांधवा संगे.
ओम यज्ञेन यजमते वासानि धर्माणि ब्रह्माण्यास्त्रं तेहनाकमहिमानं सचर्वेसाद्यासन्ति देवाः. ओम राजा राजाय प्रसय्य साहिने नमो वै वैश्रवणाय कुर्महे समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्वधातु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ओम.
नाव घ्या. आ मम्माला सांग नाव घे.
इंग्रजीत तीनला बोल नाही इंग्र इंग्रजी तीनला बोलतात फ्री. प्राजरावांचे नाव प्राजरावांच्या सहवासात असते मी फ्री.
मस्त.
चला तुम्ही घेताय, घेताय तुम्ही.
अ, श- श- अ, अक्कलकोटचे स्वामी शिर्डीचे साई, अक्कलकोटचे स्वामी शिर्डीचे साई, स्वप्न मधुकररावांचं नाव घेते मी स्वांशाची आई.
मस्त मस्त.
हा.
तुम्ही घेताय?
तो घाबर. अर्पिता, तुझं नाव नाही घेत आहे स्वप्नील.
हे घे, यातलंच घेतो, यातलंच घेतो. थांबा थांबा. हो चालेल. चला उठायचं, स्वतःभोवती गोल फिरायचं आणि डोकं टेकून नमस्कार करायचा. हॅलो. क्षमती प्रदक्षिणम पदे पदे हे डोकं टेकून नमस्कार करावा. तर प्रार्थनापूर्वकम नमस्करोमी नमस्करोमी नमस्करोमी. इकडे या तुम्ही आता तुमचं उपकरण मोठं करा, ओपन करा ते. दिवावार दिव्य दु स्वप्न नाशनम आरोग्य पुष्टिवर्धनम. त्यांच्या ओटीमध्ये हा नारळ ठेवून द्यायचा.
फक्त या दोघांनाच हा ते.
हां, काही तुमची ओटी घ्या इकडे, ओटीमध्ये नारळ ठेवून द्यायचा. हां, ती ओटी, हां ते खाली ठेवलं चालेल आता ओटी ती. त्यांच्या ठेवून नारळ द्या, द्या त्यांच्या ओटीवर नारळ घ्या.
हे घ्या.
ताशः देही आरोग्य देही रूपम देही यशो देही द्विषो देही धनं देही पुत्रान देही सर्व कामांच देही मे.
सर्व कामांच देहि मे.
ठीक आहे. हा नारळ दोघांनी किंवा घरात वारांचे कुटुंब आहे त्या सर्वांनी प्रसन्न घरामध्ये खायचा. हां
ती ओटी पण ह्याच्यात ठेव.
हा नारळ वेगळा ठेवा.
हम्म.
ठीक आहे.
द्या दोघांनी पाय पडून.
आयुष्यमान भव कल्याण दीर्घायु भव सौभाग्य भव यशस्वी भव दीर्घमायुरस्तु.
पाय पडून द्या.
हां हे घ्या.
पडा ना, पडा आणि असं पड ना, पड ना, पड ना.
द्या, मी पकडते ते बट.
इकडे दीर्घायु यशस्वी भव
पॉकेट.
हरकत नाही.
तुमचा हात वरती तरी जरा परत. देही संपदां देही आरोग्य देही रूपं देही यशो देही द्विषो देही देही पुत्रां देही सर्व कामांच देही मे. तांदूळ तुमचा तांदूळ डब्यामध्ये जाऊ दे. हा डब्यामध्ये. आयुष्यमान दीर्घायुष्य आयुष्यमान
<laughs>
चालेल, चला येऊ मग मी. चला.
बाबा कशा नाचतो? स्वस्तिक खाली आहे का?
ते काही करते ना.
गरम असतं. ते एक नाक असा पकडून करतात. रवीनाला सर्दी झाली आहे. पूजा झाली आहे. ए सांग, शिफ्टिंग चालू आहे, शिफ्टिंग. ए दादू, ए बाय कर, बाय दया.
तिचा पती मिळेल परतूनी, जर येईल प्रसाद भक्षूनी. घरी कलावतीने जाऊन आली त्वरे प्रसाद भक्षून. पतीसह नौका पडली दृष्टीस, घातली पूजा हर्ष सर्वास. श्री प्रसाद भक्षिता.